भराडी येथे सिल्लोड तहसील कार्यालयातील अनधिकृत गौण खनिज उत्खनन वाहतूक प्रतिबंधक कार्यवाही पथकातील कर्मचारी वीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात पकडला आहे.
सिल्लोड तालुक्यातील भराडी येथील एच पी पेट्रोल पंपजवळ पंचवीस जानेवारी रोजी उपळी येथील एक अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकवर कारवाई न करण्यासाठी सदरील वाहन मालकाकडे नदीपात्रातून अवैध वाळू काढून वाळू वाहतूक करून देऊ, पैसे दिले तर ट्रॅक्टरवर कारवाई न करण्यासाठी हप्ता म्हणून तुम्हाला दर महिन्याला पंचवीस हजार रुपये द्यावे लागतील अशी मागणी केली. परंतु त्यात तडजोड करून तडजोडीअंती वीस हजार रुपये देण्याचे ठरले. परंतु लाचेची रक्कम देण्यास तक्रारदाराची इच्छा नसल्याने त्यांनी पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे या घटनेची माहिती दिली आणि लगेचच पोलीस अधीक्षक संदीप आटोळे लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालय यांच्या मार्गदर्शनाखाली केशव दिंडे पोलीस निरीक्षक यांनी पंचवीस जानेवारी रोजी सापळा रचून सिल्लोड तहसील गौण खनिज उत्खनन वाहतूक प्रतिबंधक कारवाई पथकातील कर्मचारी शरद दयाराम पाटील यांनी वीस हजार रुपयांची लाच स्वीकारल्याचं पंचासमक्ष मान्य केलं आणि लाचेची रक्कम वीस हजार रुपये पंचासमक्ष स्वतः स्वीकारली असता शरद दयाराम पाटील यांना लाचेच्या रकमेसह रंगेहात पकडले असून त्यांना ताब्यात घेण्यात आले. पुढील कारवाईसाठी पोलीस स्टेशन सिल्लोड ग्रामीण यांच्या स्वाधीन केले. Vishal Chauhan, M C N news, Bharadi, Sillod.